गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः। जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन, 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 सद्गुरु स्वामी जनार्दन मोती बाबा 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 जनार्दन, जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी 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 जनार्दन, सद्गुरु स्वामी जनार्दन मोती बाबा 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 जनार्दन, जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जय बाबाजी. गावामध्ये गाव ठरलं महान टापरगाव. कन्नड तालुक्यात होतं आप्पा पाटलांचं नाव. सुखी सौभाग्याचा धनी कुंकू म्हाळसाई न ल्यावं, संत येईल पोटी भविष्यवाणी जनार्दन नाव.
24 सप्टेंबर 1914, शके 1836, आनंदनाम संवत्सर, अश्विन मास, शुक्ल पक्ष, अनुराधा नक्षत्र, ललित पंचमी, वार गुरुवार, वेळ 7:45. या दिवशी म्हाळसाईनं एका साधक बालकाला जन्म दिला. करंजगावच्या श्रीमंत माणिक शेटजींकडे जनार्दन शेती काम करू लागला, राबू लागला आणि जनार्दनाच्या मनात विठ्ठल दर्शनाची तीव्र इच्छा झाली आणि ते पंढरपूरला पोहोचले. जनार्दन नामदेवाचे दर्शन घेताना शेटजींना दिसले, पण हाक मारण्यापूर्वीच दिसेनासे झाले. शेटजी घरी परत आल्यावर त्यांनी जनार्दनाची चौकशी केली, पण तेव्हा त्यांना कळले की जनार्दन दिवसभर शेतकाम करण्यात गर्क होते.
चमत्कार झाला, चमत्कार झाला. थोर वरली साधू पुरुषाच्या दर्शनाचा अलभ्य लाभ झाला.
आणि माणिक शेटजींनी प्रथमच जनार्दन स्वामींना करंज गावात बाबाजी म्हणून हाक मारली. स्वामींनी विधी, भागवत, कृषी सेवा, गोसेवा, माता यांना स्वतःचे प्राण मानले आणि ईश्वर भक्तीला वाहून घेतले.
आणि दिव्य संदेश दिला. मनात कुठलाही विकल्प किंतु धरू नये. गुरुच्या सेवेतच स्वतःला सुखी समजावं. ईश्वराची साधना करून साधक ईश्वरचरणी लीन होतो. तो त्रिभुवनात राज्य करतो. हा, पण त्याकरता साधकाला भरपूर मेहनत घ्यावी लागते. निष्काम कर्मयोगी तो संत सद्गुरू जनार्दन स्वामींनी गुरुकुल आश्रमांची उभारणी करून शिवमंदिर बांधणी केली. वडसंभांची पूजाभक्ती करून आणि अनुष्ठानातून सन्मार्ग दाखवला. हेच काम पुढे श्री श्री 1008 महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांनी पुढे अविरत चालू केले.
ज्यांनी सत्कर्म केले ते कर्मयोगी आणि ज्यांनी कामाला क्रोधाला बाजूला सारून भक्तांना सन्मार्ग दाखवला.
आणि जे आपणासी ठावे ते दुसऱ्यांशी सांगावे असे निष्काम कर्मयोगी जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांचे 16व्या पुण्यस्मरणाचा सोहळा वेरुळाला पाहू आणि स्वर्गीय आनंदाचा लाभ घेऊ. जय बाबाजी.
जय बाबाजी. ममतेचा अमृततुल्य पान्हा, आईच्या कुशीत पहुडला कान्हा, तोची ठरला जगदोद्धारक राणा, पाळणा गाया आली सुवासिनी सगुणा. अंगड टोपड सरी बिंदल्या घेऊन सुवासिनी आल्या, सुंठवडा घेऊन म्हणू लागल्या, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या.
या ग सुवासिनी साजणिया साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या. आप्पा पाटलाची पत्नी म्हाळसाई, जनार्दन स्वामीची झाली हो आई. आप्पा पाटलाची पत्नी म्हाळसाई, जनार्दन स्वामीची झाली हो आई. आली आली ग सई सटवाई, बाळाचं भविष्य लिहिलं ग बाई. आली आली ग सई सटवाई, बाळाचं भविष्य लिहिलं ग बाई. ब्रह्मा विष्णू महेश अवतारी, ब्रह्मा विष्णू महेश अवतारी, गुरुदत्त रूपी जनार्दन घ्या. शिवाला घ्या कुणी शंभूला घ्या, शिवाला घ्या कुणी शंभूला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या.
हलवा ग सयानो,
सांगा हो कुणाला,
अग हलवा ग सयानो,
सांगा हो कुणाला.
अवतारी या पुरुषाला ग शिव ग योग्याला,
अवतारी या पुरुषाला ग शिव ग योग्याला.
लावा ग अंगारा,
सांगा हो कुणाला,
अग लावा ग अंगारा,
सांगा हो कुणाला.
या पार्वती वराला ग भोळ्या ग शंभूला,
पार्वती वराला ग भोळ्या ग शंभूला.
काजळ लावा ग,
सांगा हो कुणाला,
अग काजळ लावा ग,
सांगा हो कुणाला.
या कलियुगाच्या स्वामीला ग तेजस्वी बाळाला,
कलियुगाच्या स्वामीला ग तेजस्वी बाळाला.
टीप करा गालाला,
सांगा हो कुणाला,
अग टीप करा गालाला,
सांगा हो कुणाला.
अग कलियुगी दृष्ट लागेल साधू ग संताला,
कलियुगी दुष्ट लागेल साधू ग संताला.
गुणगान
गाऊया
मीठ मोहऱ्या बाळाला, आरती ओवाळूनी पूजूया शंभूला,
उतरूया खेळूया, आरती ओवाळूनी पूजूया शंभूला.
या गया साजणी बाळाला घ्या,
या गया साजरणी बाळाला घ्या,
जनता जनार्दन स्वामीला घ्या,
जनता जनार्दन स्वामीला घ्या.
नागा बाबाच्या शिष्याला घ्या,
नागा बाबाच्या शिष्याला घ्या.
प्रभू रामा कृष्ण मुरारी, प्रभू रामा कृष्ण मुरारी, स्वामी अवतारी ठाकडे घ्या,
शिवाला घ्या कुणी शंभूला घ्या, शिवाला घ्या कुणी शंभूला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या. या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या.
अवतार देव पुरुषाच म्हणे आप्पा पाटलाच ग,
जणू हाय अप्पा पाटलाच,
भांडार भरलं ज्ञानाच, गुण हाय म्हाळसा बाईच ग,
गुण हाय म्हाळसा बाईच.
लुक त्या निळ्या डोळ्याच, ध्यान बघ योगी राजाच ग,
ध्यान बघा योगी राजाच.
मन भक्तीत दाबून भक्ती अन देऊन मंत्र अन ढोंगीपणाला भक्तिभावाला
रुजवायचं, हटवायचं, नटवायचं, हटवायचं, फुलवायचं.
घ्या ग अनसयेच्या दत्ताला घ्या,
घ्या ग अनसयेच्या दत्ताला घ्या,
अंजनी पुत्र मारुती घ्या,
अंजनी पुत्र मारुती घ्या,
बाबू मामाच्या भाच्याला घ्या,
बाबू मामाच्या भाच्याला घ्या.
दहे गावाचा योगी पुरुष, दहे गावाचा योगी पुरुष, जनता जनार्दन कडेवर घ्या.
शिवाला घ्या कुणी शंभूला घ्या, शिवाला घ्या कुणी शंभूला घ्या, या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या, या ग सुवासिनी साजणिया, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या, शंभूला घ्या कुणी योग्याला घ्या.